नमस्कार, माझे नाव मेहराज जहीर शेख आहे. माझ्या पार्टनरचे नाव अनस कलीम शेख आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा. आम्ही इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहोत. आमच्या प्रोजेक्टचे नाव स्मार्ट इरिगेशन आहे. स्मार्ट इरिगेशन म्हणजेच स्मार्ट सिंचन, आधुनिक सिंचन असेही म्हणता येईल. हा प्रोजेक्ट आम्ही आमच्या वैज्ञानिक शिक्षिका श्रीमती ज्योती पवार मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली बनवला आहे. हा प्रोजेक्ट बनवण्यासाठी लागणारे साहित्य.
आम्ही एक ट्रे घेतला आहे, त्याच्यामध्ये छोटीशी शेती म्हणजेच वाफे बनवलेले आहे. त्यानंतर त्याच्यात गहू हे पीक पेरलेलं आहे. त्याच्यानंतर soil moisture sensor, Arduino Nano, nano cable, jumpers wire, 9 व्होल्टची one battery, relay module, water pump motor आणि एक पाईप आणि एक बरणी, PIR motion sensor, 9 व्होल्टची one battery, jumpers wire, switch, Arduino Nano, buzzer, Arduino Nano buzzer, green colour LED, green colour LED resistor, ह्या सगळ्यांचं कनेक्शन आम्ही आर्डिनो नॅनोमध्ये टाकलेलं आहे.
आता बघा, या प्रोजेक्टचे फायदे असे की आपल्याला माहीतच आहे की जल हेच जीवन आहे आणि आपल्याला आपले जीवन वाचवायचे असेल तर पाणी योग्य प्रकारे वापरून याची बचत केली पाहिजे. या प्रोजेक्टमधून पाणी वायाला जाणार नाही, शेतकऱ्यांना शारीरिक कष्ट होणार नाही, वेळेची बचत होते. म्हणजेच आपल्याला प्रत्येक वेळी मोटार चालू किंवा बंद करायची गरज नाही. आपण सॉईल मॉइश्चर सेन्सरच्या मदतीने जमिनीत किती प्रमाणात ओलावा आहे हे माहीत होते. आपण सॉईल मॉइश्चर सेन्सरच्या मदतीने कोण एका. धन्यवाद.